डोंबिवलीतील सागाव परिसरात तळ अधिक सात मजली इमारत तयार करण्यात आले लोक त्यात राहण्यास त्यानंतर ही इमारत पाडण्याचे आदेश न्यायालयाने प्रशासनाला दिले त्यामुळे इमारतीत राहणारे नागरिक हवालदिल झाले आहे महापालिकेचे कारवाई पथक त्या ठिकाणी कारवाई करीता पोहोचले असता त्याला नागरिकांसह भाजप पदाधिकाऱ्यांनी जोरदार विरोध केला के सी अधिकारी चंद्रकांत जगताप हे सागाव येथील रागाई इमारतीवरील कारवाई करण्यासाठी पथकांसह पोहोचले जेसीबी आतमध्ये कारवाईसाठी जाणार त्याआधीच भाजप पदाधिकारी संदीप माळी नंदुपरब आदींनी जेसीबी समोर लोटांगण घातले नागरिकांवर अत्याचार होऊ देणार नाही भर पावसात नागरिक जाणार कुठे असा सवाल उपस्थित केला जवळपास पाच तास पीडित रहिवासी आणि भाजप कार्यकर्ते जेसीबी समोर ठाण मांडून बसले होते अखेर अधिकारी जगताप यांनी मानपडा पोलीस ठाणा गाठला पोलिसांनी रहिवाशांना ताब्यात घेतले या प्रकरणी मानपाडा पोलीस रहिवाशांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली जेव्हा ही इमारत उभी राहील तेव्हा महापालिकेचे अधिकारी झोपले होते का असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे तसेच ज्या नागरिकांची फसवणूक झाली त्यांच्या विरोधात काही कारवाई केली जाणार असा सवाल उपस्थित केला जात आहे या विषयामध्ये आम्ही ना भारताच्या बद्दल बघत आहोत ना कोर्टाचा अवमान करत आहोत आमचं म्हणणं के डी एम सी प्रशासनाला एवढंच आहे की के डी एम सी प्रशासनाने इथे राहणाऱ्या पंचेचाळीस कुटुंबांना दोन तीन महिन्याची मुदत द्यावी काल नोटीस देऊन तुम्ही आज घरं खाली करताय आम्ही ते ॲफिडेव्हिट करून द्यायला तयार आहे की येत्या दोन महिन्यात आम्ही आमची घरं खाली करून तुम्हाला देतो तरी प्रशासन ऐकायला तयार नाही आणि हट्ट्यापायी ते घरं तोडायला आली आहेत आपण जाऊन बघू शकता तिथे काय ते लोक किती दोन वर्ष राहत आहेत आज त्यांची अशी कंडिशन झाली आहे की त्यांना काल नोटीस दिली आणि आज घर काढायला येत आहेत त्यांना आत्महत्या करायची त्यांना पाळी आली आहे आणि काही जण जर त्यांना घराच्या खाली घरा आज आज, आज काढलं तर ते आत्महत्या करते आणि भारतीय जनता पार्टी ही नेहमीच जनतेच्या बाजूने राहिलेली आहे म्हणून आम्ही आंदोलन करतो इथे या इमारतीमध्ये बेचाळीस कुटुंब राहतात त्यांची लहान लहान मुलं आहेत ते शाळेमध्ये जात आहेत आज जर त्यांना बेघर केलं आज मुलं शाळेत जातील कशी आज तुम्ही बघितलं का रेड अलर्ट दिलं पावसाचा या भर पावसामध्ये गरीब कुटुंब जातील कुठे आणि भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे गरिबांच्या पाठीशी रान्याय ज्यांच्यावर अन्याय होईल त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल